नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नायरा ड्रेसची जी कटिंग केलेली होती ती स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. जो आपला वरचा टॉप आहे त्याचा पाठीमागचा भाग आपण तयार केलेला आहे, अस्तर लावलेला आहे, गडाही तयार केला आहे आणि इथं टक्स पण आपण टाकून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता पुढच्या पार्टला मी अस्तर जॉईन केलेला आहे. पुढचा जो पार्ट आहे त्यालाही मी अस्तर लावून घेतलेला आहे. इथं कॅनव्हास मी अस्तरच्या कापडावर चिपकवून घेतलेली आहे, आजूबाजू फोल्ड करून इथं मधोमध टीप टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्या आकारावर टीप टाकून घेऊयात. इथे आपण बरोबर आकारावरती टीप टाकून घेतलेली आहे. कट करून घेऊया. आता आपल्याला खाची पाडून घ्यायची, जेणेकरून हे जे आकार आहेत ते अगदी व्यवस्थित येतील. मी इथे डबल टीप टाकून घेणार आहे, जेणेकरून उसवणार नाही. डबल टीप आपण टाकून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे फोल्ड करून टीप टाकून घेऊया.
बघू शकता गळा खूप सुंदर असा आपला इथं तयार झालेला आहे. आपण कॅनव्हास टाकून हा गळा तयार केलेला आहे. आकारही खूप छान दिसत आहे. आता आपल्याला टक्स घ्यायचे. टक्ससाठी आपण इथं टिक करून घेतलेला आहे. बघू शकता इथं आपण टक्स टाकलेला आहे, तसा सेम इथेही टक्स टाकून घेऊयात. इथंही आपण टिक करून घेतलेले आहे. कट करताना मी हे टक्स दाखवले होते किती इंचावरती आपण टाकले पाहिजे. दोघंही आपले टक्स टाकून तयार झालेले आहेत. पुढचा पार्ट आणि पाठीमागचा पार्ट आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे शोल्डर नंतर जॉईन करणार आहोत. त्याआधी बाहीची डिझाईन करून घेऊयात. इथे आपण बाह्या तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी आधी पट्टी तयार करून घेणार आहे. जी डिझाईन आपण मध्ये लावणार आहोत त्यासाठी पट्टी तयार करायची आहे. फोल्ड करायचे. रुंदीला तुम्ही कितीही घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. मी इथे 2 इंच रुंदी घेतलेली आहे. आता आपण यांना सरळ करून घेऊयात. मी इथे छोटासा स्क्रूड्रायव्हर घेतला आहे, तुम्ही पेनने देखील करू शकता, कारण ही मोठी पट्टी तयार केलेली आहे आपण, तिला सरळ करून घ्यायची आपल्याला.
अशा प्रकारे आपण सरळ करून घेतलेली आहे. मी आता याच्यावरती प्रेस फिरवून घेणार आहे. मी इथे प्रेस फिरवून घेतलेली आहे. दोघंही पट्ट्यांवरती जी शिलाई आहे ती मधोमध घेतलेली आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. हे जे भाग आहेत आपले बाहीचे त्याच्यावरती आपण ही पट्टी लावून घेणार आहोत. आधी सरळ आणि उलटे आपल्याला हे भाग व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. हे दोघंही भाग सरळ आहेत. इथे आपण अशा प्रकारे पट्टी लावून घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण इथं पट्टी लावलेली आहे. आता ह्या साईडलाही सेम अशाच प्रकारे पट्टी लावून घेऊयात. चारही बाजूंना मी अशाच प्रकारे या पट्ट्या लावून घेत आहे. इथे आपण अशा प्रकारे 2-2 इंचाच्या पट्ट्या तयार करून घेतल्या आहेत. मी इथे 10 ते 12 पट्ट्या तयार केलेल्या आहेत. आता आपण यांना कशा जॉईन करायचे ते बघणार आहोत. आधी व्यवस्थित हे दोघंही कोपरे आपले बाहीचे जॉईन करून बघायचे, अगदी बरोबर आहे. इथं आपण हे नंतर कट करणार आहोत. इथं ही एक पट्टी ठेवूयात आणि त्यावरती इथं आपल्याला अशा प्रकारे ही लावून घ्यायची. मध्ये जवळजवळ 1 इंचाचा गॅप हा असला पाहिजे दोघंही बाहींच्या मधोमध. आता आपल्याला अशाच प्रकारे ह्या पट्ट्या ठेवून बघायच्या आहेत. आता आपण इथं टीप टाकून घेऊयात. यातलं अंतर मोजून घेऊयात.
दोघांमध्ये जे अंतर येणार आहे ते 1.5 इंच येणार आहे. मी तुम्हाला दाखवते, बघू शकता 1.5 इंच. 1.5 इंचावरती आपण 1.5-1.5 इंचावरती टिक करून घेऊयात. टीप टाकून घेणार आहोत. इथेही मोजून घेऊया, अगदी बरोबर 1.5 इंच एवढा आपण फोल्ड करून घेणार आहोत. नंतर बघू शकता इथं आपण पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. थोड्या थोड्या आपल्याला कट करायच्या आहेत. आता आपण या साईडलाही जसं आपण ही बाजू जोडलेली आहे तशीच आपल्याला दुसरी बाजू पण जोडून घ्यायची आहे अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपण ह्या पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. आपली डिझाईनची पूर्ण बाही तयार झालेली आहे. हे नंतर आपण फोल्ड करून घेऊयात दोघंही बाहींना. सेम त्याच पद्धतीने आपण ह्या साईडलाही पट्ट्या लावून घेणार आहोत. इथे आपण दोघंही बाह्यांना डिझाईन करून घेतलेली आहे. आता आपण हे खालची जी पट्टी आहे ती अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहोत. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पट्टी फोल्ड केलेली आहे, तशीच ह्या साईडलाही फोल्ड करून घेऊयात. अशा प्रकारे आपण पट्ट्या फोल्ड केलेल्या आहेत. आता आपण बाह्या लावून घेणार आहोत. जशी आपण रेग्युलर बाही लावतो तशीच आपल्याला बाही लावायची आहे. त्याआधी आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. इथं आपण गळा जॉईन केलेला आहे. खूप सुंदर आपला हा गळा दिसत आहे. आता आपल्याला बाह्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. बाह्या नेहमी आपल्याला मधून जॉईन करायच्या असतात. पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग आपल्याला आधी चेक करून घ्यायचा आहे. बाही लावताना मधूनही बाही लावू शकता तुम्ही, इथूनही आपल्याला बाही लावता येते. इथे आपण दोघंही बाह्या जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि जे खालचा घेरचे चुने आहेत ते टाकून घेऊयात.
हे जे आहेत आपले हे दोन पार्ट आहेत, पाठीमागचा वेगळा आणि पुढचा वेगळा. याला आपल्याला चुने घ्यायचे नाहीत, मधोमध टीक करून घ्यायची. ते मधोमध खाचा पाडलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो मेन कापड आहे त्याला आपण मधोमध खाचा पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या ज्या चुन्या आहेत त्या अगदी बरोबर येतील. इथं मी 1.5 ते 2 इंचावरती आधी टीप टाकून घेतलेली आहे. आता इथून आपल्याला चुने घ्यायचे आहेत, म्हणजे प्लेट घ्यायचे आहेत. बरोबर खाचा अगदी खाच्याच्या समोर आला पाहिजे. इथे बघू शकता पुढच्या साईडला आपण प्लेट्स घेतलेले आहेत आणि खूप सुंदर आपल्या इथं प्लेट्स तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या भागालाही प्लेट्स तयार करून घेऊयात. दोघंही भाग आपल्याला प्लेट्सने तयार करून घ्यायचा आहे. दोघंही भागाचे आपल्या प्लेट्स टाकून तयार झालेला आहे. हा आहे पाठीमागचा भाग आणि हा आहे आपला पुढचा पार्ट. आता आपण हे दोघंही पार्ट जॉईन करून घेणार आहोत. आधी पाठीमागचा भाग जॉईन करून घेऊयात. हा आहे पाठीमागचा भाग, अगदी बरोबर आहे. पाव इंच या साईडला आणि पाव इंच या साईडला थोडं एक्स्ट्रा येतंय.
बघू शकता खूप सुंदर असे आपले इथं प्लेट्स तयार झालेले आहेत. डबल टिप टाकून घेणार आहोत. सेम त्याच प्रकारे आपण दुसऱ्या जो पुढचा पार्ट आहे त्याला आपण टिपा टाकून घेऊयात. पुढचाही भाग दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर अशा प्लेट्स पुढच्याही भागाला आलेल्या आहेत आपल्या. इथेही आपण डबल टिप टाकून घेणार आहोत. इथं खालच्या साईडला माझे काट आलेले आहेत म्हणून मी फोल्ड नाही करणार आहे. तुमचे जर काट नसतील तर फोल्ड करून घ्यायचे, कारण धागे निघतात. जर आपण फोल्ड नाही केलं तर धागे निघू शकतात. आता आपण याला जॉईन करून घेऊयात.
इथे आपण फिटिंगच्या डबल टिपा टाकून घेतलेल्या आहेत आणि इथपर्यंत आपण घेतलेले. जसं आपण कटला घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला याचे पण कट घ्यायचे असतात. तुम्ही तुमच्या ड्रेसवरून कट मोजून घ्यायचे आहे आणि तशा प्रकारे कट घ्यायचे. अस्तर आणि मेन कापड आपल्याला व्यवस्थित पकडायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा कट घ्यायचा आहे. जास्त ब्रॉडही नाही. इथे आपला ड्रेस पूर्ण शिवून तयार झालेला आहे. बाह्याही खूप सुंदर तयार झालेल्या आहेत आपल्या आणि ह्या ज्या प्लेट घेतल्या आहेत आपण त्याही खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर माझा आजचा नायरा ड्रेस स्टिचिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा fashion हे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.